पालकांनो, मी मनमोहन ठाकूर भाटे आपल्या यूट्यूब चॅनलला welcome करतो आहे Peace_Education मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण बघूया Government MBBS college seats in Maharashtra, त्यामध्ये किती कॅटेगरी आहे आणि category wise seat distribution काय आहे ते. ठीक आहे. पहिला जो मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 2025च्या हिशोबाने 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. कळालं तुम्हाला? 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे. आणि खास करून हे सांगायला हरकत नाही की Mahatma Gandhi Institute of Medical Science जे वर्ध्याला आहे, त्या कॉलेजचं वेगळेपण काय आहे की त्याच्यामध्ये एकूण 100 जागा आहेत. त्या 100 जागांपैकी 46 जागा ज्या आहेत त्याचं काउन्सिलिंग कोण करतं? MCC म्हणजेच मेडिकल काउन्सिल कमिटी. कळालं तुम्हाला? चला तर आपण पुढचा मुद्दा बघूया काय तो. याचा ओव्हरव्ह्यू म्हणजे काय आहे, तर एकूण जागा किती आहेत महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS ला. गेल्या वर्षाच्या सीट मॅट्रिक्स जर बघायला गेलं तर 5850 ह्या टोटल सीट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, बरोबर. त्यामधल्या 15% जागा म्हणजे किती, 877 जागा ज्या आहेत ना त्या MCC मार्फत केल्या जातं काउन्सिलिंग. आणि 85% स्टेट कोटामध्ये एकूण जागा किती आहेत, 4972. समजलं तुम्हाला? चला आपण पुढचा मुद्दा बघूया आहे स्टेट कोटा ओव्हरव्ह्यू, म्हणजे स्टेट कोटासाठी एलिजिबल कॅन्डिडेट्स कुठले, तर जे विद्यार्थी ज्यांचं डोमेसाईल हे महाराष्ट्रामध्ये आहे ते विद्यार्थी महाराष्ट्र CET सेलमध्ये काउन्सिलिंग प्रोसेसला पार्टिसिपेट होऊ शकतात. ठीक आहे. दुसरं की जे विद्यार्थ्यांचे पालक हे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आहेत जॉबला, पण ते आउट ऑफ स्टेटला जॉब करत आहेत, तर त्यांचे विद्यार्थी सुद्धा 85% CET counselling प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशन करून पार्टिसिपेट होऊ शकतात. कळालं तुम्हाला? आपण पुढचा मुद्दा जो बघूया तो काय, तर ऑल इंडिया कोटा. आधीच मी तुम्हाला सांगितलं ऑल इंडिया कोटा म्हणजे काय, की ज्याचं काउन्सिलिंग हे मेडिकल काउन्सिल कमिटी करत असतं आणि ज्यामध्ये गव्हर्नमेंटच्या 15% जागांचं काउन्सिलिंग हे ते करतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत? 41 कॉलेजेस आहेत, बरोबर. त्यापैकी 8777 सीट्स ज्या आहेत ना त्या ऑल इंडिया कोटामधनं काउन्सिलिंग होत असते, बरोबर. जो मुद्दा मी तुम्हाला सांगितला पुन्हा एकदा तो रिपीट आहे. त्यांचं काउन्सिलिंग कोण करतं? MCC म्हणजेच मेडिकल काउन्सिल कमिटी. ठीक आहे. आता याच्यामध्ये पार्टिसिपेट कोण कोण होत असतं ते थोडक्यात मी सांगतो की प्रत्येक स्टेट मधले जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये ते काउन्सिलिंग प्रोसेसला पार्टिसिपेट हे होत असतात. समजलं ऑल इंडिया कोटा 15% म्हणजे काय ते? ठीक आहे. आता पुढचा मुद्दा बघूया आपण काय ते. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट MBBS college आहे त्यांचं रिझर्वेशन काय कॅटेगरी वाईज. आपण पहिल्यांदा बघूया रिझर्वेशनचे पर्सेंटेज काय आहे ते.
पहिली कॅटेगरी आहे SC category, त्याचं रिझर्वेशन आहे 13%, बरोबर. दुसरी कॅटेगरी आहे ST category, त्याचं रिझर्वेशन आहे 7%, बरोबर. त्यानंतर तिसरी जी कॅटेगरी आहे VJ, त्याचं रिझर्वेशन आहे 3%. त्यानंतर NTB category आहे, त्याचं रिझर्वेशन आहे 2.5%, बरोबर. NTC category आहे, त्याचं रिझर्वेशन आहे 3.5%. NTD category आहे, त्याचं रिझर्वेशन आहे 2%, बरोबर. OBC category आहे, त्याचं रिझर्वेशन आहे 19%, बरोबर. त्यानंतर SEBC category आहे, त्याचं रिझर्वेशन आहे 10%. आणि खास करून EWS म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, त्याचं रिझर्वेशन आहे 10%. आणि EWS चा फायदा हा फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्येच होतो, प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये होत नाही. हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. खास करून ज्या विद्यार्थ्यांनी EWS मार्फत CET सेलला रजिस्ट्रेशन करतील त्यांच्यासाठी आहे. कळालं तुम्हाला? चला आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूया. पुढचा मुद्दा जो आहे की कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन काय ते. आपण पहिली कॅटेगरी जी बघितली ती होती SC category, त्याचं रिझर्वेशन काय सांगितलं होतं? 13% रिझर्वेशन आहे. म्हणजे एकूण जागा किती? 760 जागा आहेत SC category government MBBS seats मध्ये रिझर्वेशन. कळालं तुम्हाला? आपण पुढच्या कॅटेगरी वळूया. ती कॅटेगरी आहे ST category, त्याचं रिझर्वेशन किती आहे? 7%. आणि जागा किती आहेत? 410 जागा आहेत त्यासाठी. म्हणजेच काय, ST category 7% reservation आणि 410 जागा ज्या आहेत त्या फक्त ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनाच मिळतील, बरोबर. आता तिसरी कॅटेगरी बघूया आपण कुठली, ती कॅटेगरी आहे VJ category. त्याचं रिझर्वेशन किती आहे? 3% रिझर्वेशन आहे. आणि एकूण जागा किती आहेत? 175 जागा आहेत VJ कॅटेगरीचं reservation government MBBS college in Maharashtra. कळालं तुम्हाला? आता पुढची कॅटेगरी बघूया, ती कुठली, तर ती कॅटेगरी आहे NTB. त्याचं रिझर्वेशन किती आहे? 2.5%. जागा किती उपलब्ध आहेत? 147 जागाचं रिझर्वेशन आहे ते NTB कॅटेगरीसाठी. समजलं मुलांना तुम्हाला? चला तर आपण पुढची कॅटेगरी बघूया, ती आहे NTC category. त्याचं रिझर्वेशन किती आहे गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी? 3.5% रिझर्वेशन आहे. जागा किती आहेत? 205, म्हणजे 250 जागा ज्या आहेत त्या NTC कॅटेगरीसाठी रिझर्व्ह आहेत government MBBS college in Maharashtra. समजलं तुम्हाला? चला आपण पुढच्या कॅटेगरीकडे वळूया. ती कॅटेगरी आहे NTD category. 2% reservation आहे आणि जागा किती आहेत? 117 जागा आहेत. म्हणजेच NTD साठी 117 जागा या रिझर्व्ड आहेत government MBBS college in महाराष्ट्रासाठी.
कळालं तुम्हाला? आता आपण पुढची कॅटेगरी बघूया, ती आहे OBC category. त्याचं रिझर्वेशन किती आहे? 19% रिझर्वेशन आहे आणि जागा किती आहेत? 1111 जागा आहे. म्हणजेच काय, OBC category 19% reservation आणि जागा किती आहेत? 111 जागा आहेत. बरोबर. आता पुढची कॅटेगरी बघूया आपण कुठली, ती आहे SEBC, म्हणजे स्पेशल एज्युकेशन बॅकवर्ड कॅटेगरी, जी गेल्या वर्षापासून शासनाने त्यांना मान्यता दिली किंवा रिझर्वेशन दिलेलं आहे. त्याचे रिझर्वेशन आहे 10%. जागा किती आहेत? 585 जागा या रिझर्व्ड आहे SEBC कॅटेगरीसाठी. कळालं मुलांना तुम्हाला? तर SEBC कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी पार्टिसिपेट करणार आहेत त्यांनी ह्या सीट्सकडे लक्ष द्यावं. बरोबर. पुढचं आहे EWS category. EWS कॅटेगरीचे रिझर्वेशन आहे 10%, जागा आहे 582. कळालं? EWS category 10% reservation, 585 जागा, म्हणजेच EWS category ज्यांचं 10% रिझर्वेशन आहे आणि जागा किती आहेत? 585. इथपर्यंत समजलं तुम्हाला? चला तर आपण पुढचा मुद्दा बघूया की तो काय, म्हणजे उरलेली कॅटेगरी कुठली? Open category. Open कॅटेगरीमध्ये 40% रिझर्वेशन आहे आणि जागा किती आहेत? 2340 जागा आहेत. कळालं मुलांना तुम्हाला? ओपन कॅटेगरीसाठी 40% रिझर्वेशन आहे आणि जागा किती आहे? 2340. म्हणजे आपल्याला काय आलं, SC category पासून ओपन कॅटेगरीला किती टक्के रिझर्वेशन आहे आणि जागा किती आहेत, कळालं? तर आपण पुढचा पॉइंट काय आहे तो बघूया. हे बघा मुलांनो, आपण हे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन बघितलेलं आहे, सीट डिस्ट्रीब्युशन, हो की नाही? मग आता पुढचं स्पेशल रिझर्वेशन कुठलं? तर सगळ्यात पहिलं जे रिझर्वेशन आहे त्याला म्हणतात पर्सन विथ डिसेबिलिटी, ज्याचा शॉर्टकट आहे PWD. त्यांच्यासाठी स्पेशल रिझर्वेशन आहे, बरोबर. दुसरं रिझर्वेशन आहे ते डिफेन्स कोटा. आता डिफेन्स कोटा कुठल्या कॅटेगरीमध्ये डिवाइड होतो? डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3, बरोबर. तिसरं आहे जे महत्वाचं आहे आणि खास करून मुलींसाठी आहे, female reservation, 30% reservation in all category. म्हणजे काय की प्रत्येक कॅटेगरीमध्ये ज्या 30% जागा आहेत तिथे फक्त आणि फक्त मुलींनाच कॉलेज अलॉट होतं, तिथे मुलांना जागा मिळत नाही. समजलं? ठीक आहे, याचा फायदा मुलींनी निश्चित करावा. त्यानंतर एक स्पेशल रिझर्वेशन आहे MKB, म्हणजे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर रिझर्वेशन. कळालं?
त्यानंतर पुढचा जो महत्वाचं रिझर्वेशन आहे ते म्हणतात हिल एरिया. जे विद्यार्थी आणि पालक हिल एरियामध्ये राहत असतील की ज्यांच्याकडे हिल एरिया सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल रिझर्वेशन आहे. कळालं? तर ज्या विद्यार्थ्यांचे पालक किंवा विद्यार्थी हे हिल एरियामध्ये राहत असतील तर त्यांनी हिल एरियाचं रिझर्वेशन काढावं, म्हणजे त्याचा बेनिफिट त्यांना होईल. बरोबर? त्यानंतर पुढचं रिझर्वेशन आहे स्पेशल रिझर्वेशन, ऑर्फन रिझर्वेशन, म्हणजे ज्या मुलांना किंवा मुलींना आई वडील नाही आहेत त्यांचं सुद्धा स्पेशल रिझर्वेशन आहे. कळालं तुम्हाला स्पेशल रिझर्वेशन म्हणजे काय ते? चला आता पुढचा मुद्दा काय तो बघूया आपण. आता ही सर्व जी माहिती आहे ती आपण कुठून काढली किंवा आम्ही कुठून काढली, तर ती आहे आपली ऑफिशियल वेबसाईट CET sale Maharashtra. कळालं तुम्हाला? दुसरं, ऑल इंडिया कोटाची माहिती आपण कुठून काढली, ती आहे MCC म्हणजेच मेडिकल काउन्सिल कमिटी. बरोबर? आणि त्यानंतर MHT CETचं जे महत्वाचं आहे ज्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो, या सीट मॅट्रिक्स मध्ये category wise seat distribution हे दिलेलं आहे. कळालं तुम्हाला? हे बघा मुलांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलं की महाराष्ट्रामध्ये 85% मध्ये कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन काय आहे, स्पेशल रिझर्वेशन काय आहे, बरोबर? तर यानंतरचा पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपण बनवणार आहोत, तो म्हणजेच private government college seat distribution. कळालं? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज मी यापुढे पण बनवेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा शेअर करा, त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि या व्यतिरिक्तही तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठले व्हिडिओ अपेक्षित असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे त्या अनुषंगाने मी पुढचे व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.